दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी chandrapur जिल्ह्यात आपला पैसा आपला अधिकार या विशेष मोहिमेचा शुभारंभ प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांच्या हस्ते करण्यात आला. या मोहिमेचा उद्देश दावा न केलेल्या ठेवी व निष्क्रिय खात्यामधील रक्कम नागरिकांना परत मिळवून देणे हा आहे. एक ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ही मोहीम राबविण्यात येणार आहे. डॉक्टर व्यवहारे यांनी सांगितले की नागरिकांचे कोट्यवधी रुपये निष्क्रिय खात्यांमध्ये पडून आहेत. सर्वांनी आपल्या बँकाशी संपर्क साधून दावा न केलेली रक्कम परत मिळवावी. जिल्हा अग्रणी बँकेच्या आकडेवारीनुसार chandrapur जिल्ह्यात तीन लाख सत्याहत्तर हजाराहून अधिक निष्क्रिय खात्यामध्ये तब्बल अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम दावा न केलेली आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक बँक शाखेत विशेष बूथ सुरू करण्यात आले असून नागरिकांनी आवश्यक कागदपत्रांसह संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले.